सर्व राज्याचं लक्ष लागलेलं आहे, कारण की baramatiमध्ये काका विरुद्ध पुतण्या अशी लढत जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते आणि या लढतीमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा गेल्या दोन दिवसापासून सुरू झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. अ, तो म्हणजे रेवती सुळे यांना अ, ज्या टेक्स्टाईल आहे त्या बाहेर अडून ठेवलं आणि त्यावरून सोशल मीडिया असेल किंवा एक वातावरण जे आहे ते एक वेगळं वातावरण baramatiमध्ये पाहायला मिळालं आणि त्यानंतर शरयू टोयोटामध्ये निवडणूक कर्मचारी असतील, त्याचबरोबर पोलीस अधिकारी असतील, यांनी रात्री सर्च ऑपरेशन घेतलं. या सर्च ऑपरेशनमध्ये काहीच मिळालं नसल्याचं निवडणूक अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलं आणि निवडणूक अधिकाऱ्यांकडे या संदर्भातल्या काही तक्रारी ज्या आहेत त्या प्राप्त झालेल्या होत्या आणि या तक्रारीनुसार हे सर्च ऑपरेशन baramatiतल्या शरयू टोयोटा, त्याचबरोबर नटराज आणि इतर ठिकाणी झाल्याची माहिती निवडणूक अधिकाऱ्यांकडून अ, मिळतीये. अ, त्यामुळं काल baramatiमध्ये दोन सभा पार पडल्या. अ, काका विरुद्ध पुतण्या, एका साईडला sharad pawar होते आणि एका साईडला ajit pawar यांच्या सभा झाल्या. मात्र दोन्हीही सभांमध्ये मोठ्या प्रमाणावरती baramatiकरांनी गर्दी केलेली होती. मात्र baramatiकरांचा कौल कुणाला असणार आहे, कारण की गेल्या दोन दिवसापासून जो पॉलिटिकल ड्रामा जो सुरू झालेला आहे, हाय व्होल्टेज ड्रामा जो आहे, त्याची सहानुभूती कुणाला मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. अ, त्यामुळे आता श्रीनिवास पवार असतील किंवा yugendra pawar असतील, रात्री जे सर्च ऑपरेशन झालं त्यावरती काय बोलतात हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण की निवडणुकीच्या काळामध्ये yugendra pawar यांच्या ज्या रिक्षा होत्या त्याचा जो आवाज होता त्या आवाज निवडणूक अधिकाऱ्यांकडून चेक केला जात होता आणि त्याच पद्धतीने अजित पवारांच्या रिक्षा ज्या फिरत होत्या त्यांचा आवाज चेक का केला नाही, असे अनेक प्रश्न जे आहेत ते अ, श्रीनिवास पवार यांनी उपस्थित केलेले आहेत. अ, त्यामुळे आता निवडणूक अधिकारी असतील अ, यांच्यावरती अनेक आरोप जे आहेत ते श्रीनिवास पवार यांनी केलेले आहेत, युगेंद्र पवारही करतायत. अ, याच पद्धतीने baramatiकरांचा कौल हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे आणि तो कुणाच्या पारड्यात पडतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.